नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे औंध, तालुका खटाव, जिल्हा सातारा. आई यमाई देवीच्या यात्रेनिमित्त सालाबादप्रमाणे या वर्षी महाराष्ट्रातलं एक जुनं नामवंत आणि पारंपरिक मैदान म्हणून ज्या मैदानाची ओळख आहे असं यमाई यात्रेचं भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान, मौजे औंध, तालुका खटाव, जिल्हा सातारा. या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत या ठिकाणी यात्रा कमिटी आणि ग्रामस्थ मंडळ औंधकर या ठिकाणी उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ बावीस तारखेचं ओपन मैदानचं नियोजन कसं आहे. फाटी सुसज्ज केले आहे, आता पंधरा फूट फाटी आहे मित्रांनो, मातीचं रान आहे, रोलिंग केलेलं आहे. आपण व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच या ठिकाणी व्हिडिओ आपण ऍड केलेला आहे फाटीचा. तर एकंदरीत जाणून घेऊ बावीस तारीख ओपन मैदान कसं नियोजन आहे. या. नो, जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी यात्रा कमिटी आणि ग्रामस्थ मंडळ औंध या ठिकाणी उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ बावीस तारीख यात्रेचं मैदान आहे यमाईदेवी यात्रेचं कसं होणार आहे, कसं नियोजन आहे. सर नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल, पारंपरिक मैदान आपल्या यात्रेचं कसं नियोजन आहे यंदाचं?
पहिल्यांदा प्रथमतः सर्व बैलगाडा शर्यती मालक मालक चालक यांचं मी इथं औंध यात्रा कमिटीतर्फे हार्दिक स्वागत करतो. आमचं जवळजवळ शंभर वर्षाची परंपरा असलेलं यात्रेचं मैदान आहे. हे यात्रेचं मैदान सालाबादप्रमाणे छानच होत असते. यावर्षी आम्ही अखिल भारतीय बैलगाडी संघटनेची जी नियमावली आहे त्या नियमावलीनुसारच हे मैदान आम्ही पार पाडणार आहे. या मैदानावरती कुठलीही पार्सनॅलिटी होणार नाही, कोणाचा वशिला लागणार नाही किंवा असं काही कुठलीही गोष्ट अनुचित कुठलीही गोष्ट आम्ही होऊ देणार नाही. निकाल हा एकदम करेक्ट असणार आहे आणि त्याच्यामध्ये काय म्हणणार,
बरं, आपला फाटीचा पल्ला किती आता?
आपला फाटीचा पल्ला नऊशे फूट आहे.
बर, अं, दुसरी गोष्ट, गाड्या कमी जास्त आल्या बक्षीस रिसर दिली जाणार का?
बक्षीस एकदम करेक्ट दिली जाणार. कुठली बक्षिसामध्ये कधी क- अजिबात कमी जास्त करता करणार पण नाही.
नक्कीच. ऑनलाईन नाव नोंदणी आपली कधीपासून सुरू होते?
आपली ऑनलाईन उद्यापासून सुरू होत आहे.
म्हणजे सोळा तारखेपासून?
हा, सोळा तारखेपासून.
सोळा तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत संध्याकाळी.
संध्याकाळपर्यंत पाच वाज हो, आदल्या दिवशीच लॉट जाहीर केलं जातील.
आदल्या दिवशी लॉट जाहीर केले जाणार? नक्कीच. ब- बैल अखिल भारतीय बैलगाडी संघटने नियमानुसार मैदान होणार का?
शंभर टक्के तसंच होणार.
ओळख वशीला काय पाहुणा रावळा?
अजिबात नाही, तसलं काही चालणार नाही आणि चालत पण नाही.
बरं, गावची गाडी वगैरे तसलं काय?
गावगट काय आम्ही यंदा नाही ना? नाही, गावगट काय ठेवलेलं नाही.
डायरेक्ट काय असेल ते नियमानच.
डायरेक्ट काय असेल ते नियमाला नियमाप्रमाणे.
नक्कीच. मित्रांनो, यात्रेचे पारंपरिक मैदान आहेत. आता भरपूर यात्रा चालू आहेत, आपण बघतायत आणि मोरे सरकार पण सांगत असतात प्रत्येक मुलाखतीत यात्रेचे मैदान का खेळावी, तर पारदर्शकता आणि रितसरपणा, कुठल्याही प्रकारे ओळख वशीला नाही, अन्याय होत नाही. गावची गाडी असू द्या, पाहुणा रावळा सगळ्याला एकसारखा नाही असतो आणि मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटने नियमानुसार आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारे इथं पार्सलिटी नाही. नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल बैलगाडी मालकांना मैदान संदर्भात?
बैलगाडी मालकांना अ, अत्यंत चांगली संधी आहे औंधमध्ये यमाई श्री यमाई केसरी म्हणून, कारण आपलं औंधचं पारंपरिक पद्धतीनं अड्डा होत असतो. ह्यात अ, वशिलेबाजी काय अजिबात चालत नाही. जेवढ्या जास्तीत जास्त गाड्या येतील त्यांना योग्य पद्धतीनं न्याय व्यवस्थित दिला जाईल. गेल्या वर्षी सुद्धा व्यव- व्यवस्थित मैदान चांगलं पार पडलेलं आहे, यंदा सुद्धा व्यवस्थित मैदान पार पडलं जाईल.
नक्कीच. आपलं बक्षिसाचं स्वरूप कसं आहे?
हा?
बक्षीस कसे आहेत?
बक्षीस प्रथम क्रमांकाचं एक लाख बक्षीस आहे, द्वितीय क्रमांक एकाहत्तर आहे, तृतीय क्रमांक एकावन्न हजार आहे, चतुर्थ क्रमांक एक्केचाळीस आहे, पंचम अ, य- एकतीस आहे, एकवीस आणि अकरा अशी बक्षीस आहेत. गाड्या जर वाढल्या तर बक्षीस वाढवण्यात, खालचं बक्षीस वाढवण्यात येईल, सातवं आठवं बक्षीस.
गाड्या जास्त आल्या तरी बक्षीस जास्त करणार आहेत.
बक्षीस दे- दिले जातील.
आपल्या टोटल फाट्या किती आहेत?
टोटल बारा फाट्यात आपण दहा न पावन्न शेजारच्या दोन फाट्या आपण बॅरिकेडसाठी आणि एक्स्ट्रा ठेवलेल्या आहेत.
नक्कीच. म्हणजे गाडीच्या अंदाज आपण
गाडीच्या अंदाजावर आणि गाडीच्या फाटीचं दोन्हीच्या अंतर सोळा फूट आहे.
आतात
आता सोळा फूट आहे, नऊशे फूट पल्ला ठेवलेला आहे, काही अडचण नाही गाडी.
आजूबाजूला काय विहीर वगैरे खड्डा काय?
वीर वगैरे खड्डा नाही. आणि मूळ जे हॉटेलवाले आहेत त्यांना सुद्धा सूचना आपल्या असणार की बॅरिकेड आहे त्याच्या पाठीमागातून अं, निकाल रेषेच्या पाठीमागं काय असेल ते सगळं काय अजिबात कुणाला पुढं व्यवसायासाठी मी चान्स देणार नाही, कारण का तो ग- बैल मालकांना किंवा बैल बैलांना त्रास होतोय, त्याचं पा बरेच वेळा मी बघितलेलं आहे, त्यामुळे ते सगळ्यांना रेषेच्या मागेच.
कुठला हॉटेलवाले व्यवसाय सगळ्यांना?
बसवण्यात येणार.
नक्कीच.
हो.
तर मित्रांनो, माझी विनंती आहे, व्यावसायिकांना विनंती, निकाल रेषेच्या पाठीमागच खाली दुकान लावायचे बॅरिगेटच्या साईडला आपल्या व्यावसायिकांनी.
हो.
आणि मैदानाची ऑनलाईन नोंदणी उद्या दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. तर सर्व बैलगाडी मालकांना विनंती आहे, यात्रेचं मैदान आहे, लवकरात लवकर ऑनलाईन नाव नोंदणी करून कमिटीला सहकार्य करायचं आहे. साहेब नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल, यात्रेचं मैदान आहे पारंपरिक, काय रूपरेषा असणार आहे?
खरं तर औंध श्री यमाई देवी देवस्थान ट्रस्ट यांच्या माध्यमातून औंधची यात्रा ही जवळजवळ शंभर वर्षापासूनची ह्या यात्रेला एक परंपरा आहे आणि शंभर वर्षाचा इतिहास असल्याकारणाने या ठिकाणी बैलगाडी अड्डासुद्धा त्याच तोलामोलाचा होत असतोय. त्यामुळं ह्या या ठिकाणी येणाऱ्या सर्व गाडी मालक आणि चालक यांना ह्या मैदानाविषयी प्रत्यक्ष येऊन जर त्यांनी पाहणी केली तर आमच्या जी कमिटी जे आहेत ते अ, यात्रा कमिटीच्या ज्या प्रमुख अ, औंध देवस्थान ट्रस्टचे चीफ सन्माननीय श्रीमंत गायत्री देवी पंतप्रतिनिधी राणेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान तयार झालेलं आहे. आणि या मैदानाचे जे कष्ट घेतले ते आमचे बैलगाडी कमिटीचे जे प्रमुख आहेत गणेश देशमुख आणि त्यांची टीम, या टीमनं या ठिकाणी मैदान जे तयार केलंय हे गा गाडी मालक चालक यांनी प्रत्यक्ष येऊन बघावं. हे मैदान खरंच सुंदर असं बनवलेलं आहे. ह्या ठिकाणी पाणी मारून रोलिंग करून हे मैदान तयार केलेलं आहे आणि या मैदानाचा एक इतिहास असल्या कारणाने सर्व गाडी मालकांना महाराष्ट्रातल्या सर्व अ, आव्हान करतो की या ठिकाणी आपण उपस्थित राहून आपली गाडी पळवावी आणि आमच्या यात्रेला शोभा आणावी.
मित्रांनो, आपल्यासोबत अं, ज्याला आपण रोज बघतोय आता मैदानात, अं, महाराष्ट्रातलं एक नामवंत सुट्टी मेकर आहे अक्षय आपल्यासोबत. अक्षय, काय सांगशील, गावचं मैदान आहे, पहिलं मला सांग सुट्टीला खाली पट्टी असणार का?
सुट्टीला ही पट्टी कंपल्सरी आहेच.
बरोबर.
आणि खालचा पाय बघून जे आपले अखिल भारतीय संघटना आहे त्याच्या नियमानुसार काय असेल ते पायाचा खालचा जो भाग आहे तो पाय अं, पट्टीवर चालतोय.
बर.
पट्टीच्या पुढे आपल्याला थोडाही पाय चालणार नाही आणि खालचं बघूनच वर निकाल दिला जाईल.
नक्कीच. एक सुट्टी मेकर म्हणून तू काय आव्हान करशील खाली सुट्टीच्या ठिकाणी बैलगाडी मालकांना, सुट्टी मेकरला?
नाही, आता पट्टीचा विषय असल्यामुळं काय आता अडचण येत नाही आणि मैदानाला बी शोभा वाढते आणि फायनल पण लवकर होतोय, बैलासनी बी त्रास होत नाही, अंधारात काय होत नाही, दिवसाचा कट फायनल होतोय.
नक्कीच. नक्कीच. आपलं मैदान किती वाजता चालू होईल? बावीसला
आठ वाजता चालू करू.
म्हणजे आठ ते नऊच्या दरम्यान चालू.
हा, आठच्या नऊ तर.
फायनल उजेडात होणार आहे मित्रांनो. तर अं, पुन्हा एकदा सर्व बैलगाडी मालकांना विनंती, आपण अं, मोठ्या संख्येने उपस्थित राहून अं, श्री यमाई केसरी दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान आहे. आणि या मैदानाचं वैशिष्ट्य म्हणाल तर मित्रांनो, फाटीच्या समोरच्या बाजूलाच या ठिकाणी आपण बघताय गाडावरती अं, या ठिकाणी यमाई देवीचं स्थान आहे आणि त्या स्थानाच्या समोर म्हणजे देवीच्या समोरच हे मैदान भरतं. त्यामुळे तिचा एक आशीर्वाद बैलगाडी मालकांना म- म- नंदींना लागतो. आणि हे आवर्जून सांगण्याचं कारण म्हणजे.
अ, जागृत देवस्थान महाराष्ट्रातले आपले आहे, त्यापैकी एक यमाई देवीचं जागृत देवस्थान म्हणून ओळखलं जातं. त्याच यमाई यात्रेनिमित्त मैदान आहे. तर महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालकांनी या मैदानाला उपस्थित राहावा आणि या मैदानाची शोभा वाढवा एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावाने चांग भले.
चांगलं.
यमाई माते की जय.
जय.